श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आपल्याला पण वाटतं ना की आपले केस खूप सुंदर असावेत. आपल्या केसांना उन्हामुळे खराब होतात, तसेच फाटे फुटलेले असतात. अशा केसांचा आपण घरच्या घरी स्पा करू शकतो. त्यासाठी आपल्याला पाहिजे लोरियलची स्पा क्रीम आणि यापासून आपण घरच्या घरी कशा प्रकारे स्पा करायचा हे पाहू शकतो. आपण पहिल्यांदा केस शॅम्पूने पूर्णपणे धुवून घ्यायचे आहेत आणि केस जेव्हा ओले असतील तेव्हाच ह्या क्रीमचा क्रीमचा अप्लाय करायचा आहे. छोटे छोटे सेक्शन काढून आपण केसांचे ही क्रीम आपण ब्रशच्या सहाय्याने लावून घ्यायची आहे आणि एकदम आपल्या हाताने मल्सिफाय करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली ही क्रीम आहे जी पूर्णपणे केसांमध्ये मुरली पाहिजे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे केसांमध्ये पूर्णपणे ही क्रीम मर्ज करत आहे ते. प्रत्येक ठिकाणी केसांचे छोटे छोटे सेक्शन घेऊन आपल्याला ही क्रीम अप्लाय करायची आहे. आपणही आपणही आपल्या घरीच आपल्या केसांचा स्पा करू शकतो. अशा प्रकारे आपणही आपले केस ओले असतानाच थोडेफार आपल्याला हा स्पा करायचा आहे. आपल्या केसांच्या प्रत्येक सेक्शनला आपल्याला ही क्रीम लावून मल्सिफाय करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मल्सिफाय करणे म्हणजे क्रीम मुरवून घेणे केसांमध्ये. अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण केसांना ही क्रीम लावून घ्यायची आहे. ही क्रीम आपल्या केसांना कंडिशनिंग करायचं काम करते. यामुळे केस आपले खूप स्मूथ आणि सिल्की होतात. याचा का विपरीत केसांवर काहीही परिणाम होत नाही. हा स्पा तुम्ही महिन्यातून एकदाही करू शकता आणि घरच्या घरी करू शकता आणि स्वतःच्या हाताने स्वतःला केला तरी जमू शकते. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक सेक्शन घेऊन आपल्या हातानेच आपल्या केसांवरती अप्लाय करून मसा मल्सिफाय करून घ्यायचे आहे.
असा हेअर स्पा आपण जर महिन्यातून एकदा केला तरी आपला जे केसांना फाटे फुटणार आहेत ते कमी होणार आहेत आणि केस सिल्की राहणार आहेत.
आपल्या मैत्रिणीलाही आपण असा हेअर हेअर स्पा करून देऊ शकतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या बाईचं टॅलेंट या चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. हे केसांना पूर्ण क्रीम लावून झाल्यानंतर आपल्याला हेड मसाज द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला ती केसांमध्ये पूर्णपणे क्रीम मर्ज होईल आणि डोक्यालाही आराम मिळेल. हेड मसाज केल्यामुळे आपल्या डोक्याचे जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते सुधारले जाणार आहे, त्यामुळे आपल्या केसांवरती वेगळाच ग्लो येणार आहे.
अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडला केसांना अशाच प्रकारे क्रीम अप्लाय करून घ्यायची आहे. आता आपण आपल्या बोटांच्या साह्याने हेड मसाज देणार आहोत. हेड मसाज हा आपल्या स्किनला, आतल्या स्किनला करायचा असतो. केसांच्या आतून बोटं घालून हा मसाज करावा लागतो, जेणेकरून आपल्या आतील शिरांना आराम मिळून आपलं बॉल सर ब्लड सर्क्युलेशन नीट होईल. असा हेड मसाज आपल्याला दहा ते पंधरा मिनटं द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी बोटाने कशा प्रकारे मसाज देत आहे आतमधून. केसांना पूर्णपणे मसाज देऊन घेतल्यानंतर थंब प्रेसिंग म्हणजे या बोटाच्या साह्यानेही आपल्याला मसाज द्यायचा आहे. आपला स्काल्प आपल्याला नीट मसाज करायचा आहे. आतली स्किन हलली पाहिजे, गोल गोल स्वरूपात आपल्याला मसाज द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्या पूर्ण केसांना मसाज देऊन झाल्यानंतर आपल्याला याला हॉट ऑइलिंग द्यायचं आहे, म्हणजेच केसांना एका प्रकारे वाफ देणे. आता आपल्या घरी स्टीमर नसते केसांना वाफ देण्यासाठी, तर आपण काय करायचं आहे, एका ग बाउलमध्ये गरम पाणी करून घ्यायचं आहे, जास्तही गरम नाही. यामध्ये आपल्याला टॉवेल बुडवून घ्यायचा आहे आणि आपल्या केसांना बांधायचा आहे. जर आपल्याकडं हेअर ड्रायर असेल तर यावरती आपल्याला गरम वाफ द्यायची आहे.
ही गरम वाफ आपण हेअर ड्रायरच्या साहाय्याने द्यायची आहे. जर आपल्याकडं हेअर ड्रायर ड्रायर नसेल तर आपण हाच टॉवेल पुन्हा गरम पाण्यातून दोन तीन वेळा बुडवून केसांना बांधायचा आहे, जेणेकरून आपला स्काल्प आतून थोडासा गरम होईल आणि केसांनाही आपल्या वाफ मिळेल. अशा प्रकारे आपण करायचं आहे. ज्यांच्याकडे ड्रायर उपलब्ध नाही त्यांनी हा टॉवेलचा प्रयोग करून घ्यायचा आहे किंवा स्टीमर नसेल त्यांनी गरम पाण्यात बुडवून आपल्या टॉवेलने वाफ द्यायची आहे. आता हे केस मी ड्रायरनं पूर्णपणे सुकून घेतल्यानंतर किंवा ड्रायर नसेल तर पूर्णपणे आपल्याला टॉवेलने पुसून वाळवून घ्यायचे आहेत. आणि यावरती आपल्याला हेअर स्ट्रेटनिंग करून घ्यायचे आहे. सेक्शन टू सेक्शन आपण छोटे छोटे सेक्शन काढून हेअर स्ट्रेटनिंग करून घेतलेले आहे आणि बघू शकता तुम्ही फायनली रिझल्ट किती छान आलेला आहे. आपला हेअर स्पा किती सुंदर आणि सिल्की केस झालेले आहेत. तुम्ही अशाच प्रकारे आपला हेअर स्पा आपल्या घरच्या घरी करू शकता. जर आपल्याला कोणी हेल्प मदत करायला कोणी नसेल तर आपण आपल्या केसांवरतीही करू शकता. पुन्हा भेटूया आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.